वाचन कमी झालेलं नसून वाचनाचे माध्यम बदललं आहे. सोशल मीडियात मोबाईलद्वारे वाचनाचा छंद जोपासला जातो आहे. लेखकांनी लिहित राहावे, विविध माध्यमातून व्यक्त होत राहावे. जीवनात आनंद आणि सकारात्मकतेने जगण्याची दिशा काव्य आणि साहित्य देत असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संजय कळमकर यांनी केलं आहे. समाजाच्या विविध घटक आणि पैलूंचा वेध घेणारे हृदयस्पर्शी गणराज प्रकाशन आणि प्रकाशित पोपटराव गवळी लिखित ओंजळीतलं सुख या काव्यसंग्रहाचे प्रकाशन प्रसंगी डॉक्टर कळमकर बोलत होते. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे पुणे केंद्रीय सदस्य चंद्रकांत पालवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ साहित्यिका, कवयित्री तथा साहित्यिका प्रतिभा खैरनार, सामाजिक कार्यकर्ते तथा नेत्रदूत जालिंदर बोरुडे, गणराज प्रकाशनचे प्राध्यापक गणेश भगत, लेखक पोपटराव गवळी, engineer Rajhans Desai, engineer Ganesh Gawali, doctor Aboli Nikam, engineer Gauri Shinde आदींसह साहित्यिक, कवी आणि गवळी कुटुंबीय उपस्थित होते. पुढे डॉक्टर कळमकर यांनी म्हटलं आहे की आयुष्यात एकतरी छंद जोपासावा जो उतार वयात आनंद देतो. व्यक्त होणे महत्त्वाचं असून साहित्य आणि कवितांमधून स्वतःला व्यक्त होता येते. सुखसमाधान यांची सांगड आवश्यक असून जुन्या लोकांकडे समाधान व्यक्त होते, मात्र सध्याच्या पिढीकडे सुख असूनही समाधान नाही. इतिहास आणि भविष्याची सांगड घालून वर्तमानात चांगले जगले की जीवनाचा आनंद घेता येतो, असंही ते म्हणाले. प्रास्ताविकात प्रकाशक प्राध्यापक गणेश भगत यांनी गणराज प्रकाशनचे हे 196वे पुस्तक असून नवोदित कवी आणि साहित्यिकांना प्रोत्साहन देण्याचे कार्य सुरू आहे. अनेक नवोदित कवींना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. पोपटराव गवळी यांनी ओंजळीतलं सुख या काव्यसंग्रहातील आयुष्यातील अनुभव आणि शब्दबद्ध करून ते काव्यात उतरवले असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. राजहंस देसाई यांनी म्हटलं आहे की जीवनातील अनुभव शब्दात उमटून काव्य तयार होते. अंतःकरणाशी संवाद साधणारा हा काव्यसंग्रह आहे. कविता अनुभवून कवी जगलेले असून वाचकाला अंतर्मुख करणाऱ्या कविता असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि यावेळी लेखक DS Patil यांनी लेखक गवळी यांनी काव्यसंग्रहाच्या प्रकाशनाला शुभेच्छा दिल्या. जालिंदर बोरुडे यांनी म्हटलं आहे की पोपटराव गवळी यांनी शासकीय सेवेत उत्तमपणे कार्य केले. सेवेत कार्यरत असताना त्यांचे काव्य फुलत गेले. त्यांनी ते शब्दबद्ध करून जीवनातील सुखाची व्याख्या वाचकांपुढे ठेवली असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. प्रतिभा खैरनार यांनी म्हटले की अनुभवातून कविता समृद्ध होते. ज्येष्ठ कवीच्या काव्यसंग्रहास प्रस्तावना देताना अभिमानास्पद वाटत आहे. या काव्यसंग्रहातील सर्व कविता वास्तव जगाचा वेध घेणाऱ्या आहेत. जगण्यातून चिंतन, परिस्थितीचे दर्शन घडवून सकारात्मक संदेश काव्यातून मिळतो आहे. माणुसकीचे दान कवी मागतो. वेदना संवेदना काव्यातून वास्तव चित्रण उभं राहिलं असल्याचं त्या म्हणाल्या. या सत्काराला उत्तर देताना कविवर्य पोपटराव गवळी यांनी म्हटले की पुस्तक रूपाने व्यक्त झालो. लहानपणापासूनच कल्पना कागदावर उतरवल्या, त्यातून काव्य फुलत गेलं. ज्येष्ठ कवींचा सहवास लाभला. शालेय स्नेहसंमेलनात दिग्गज कवीसमोर कविता सादरीकरणाची मिळालेली संधी आणि लिहिता लिहिता काव्यसंग्रहापर्यंतचा प्रवास त्यांनी विशद केला. तर हृदयाला भिडणारे काव्याचं वाचन केले. चंद्रकांत पालवे यांनी शब्दावर प्रेम करणारी माणसे आनंदी जीवन जगतात आणि ते त्यांच्या भावविश्वात रमलेली असतात.
उतारवयात खरे आयुष्य जगण्याची संधी मिळते, मात्र त्याकडे सकारात्मकते नजरेने पाहता आलं पाहिजे. कविता फक्त शब्दात नसते, ती जगण्यात असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. यावेळी मान्यवरांच्या शुभहस्ते ओंजळीतले सुख या पुस्तकाचे प्रकाशन करून कविवर्य पोपटराव गवळी यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ स्वाती अहिरे यांनी केले. आभार इंजिनियर गणेश गवळी यांनी मानले.
आज खरं म्हणजे माझ्या मुलांनी आणि माझे मित्र श्री राजेंद्र देसाई सर आणि श्री गणेश भगत सर यांनी मला तुमच्या एवढ्या कविता तुम्ही लिहिता, एवढं हे करता, तुम्ही कोणी पुस्तक रूपाने आपल्यासमोर येऊ द्या. आणि सगळ्यांना पहिल्यापासून मी जे लिखाण करायचो ते मी दाखवायचो, वाचायचो, पण प्रत्यक्षात कधी पुस्तक रूपाने किंवा कोणासमोर व्यक्त झालो नाही. त्यांनी ते वाचन केलं, ते म्हणे अहो पुस्तक रूपाने कुठेतरी आलं पाहिजे, म्हणजे त्यांनी मनावर घेतलं आणि आज हा पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या निमित्त मी माझ्या काही जुन्या जुन्या आठवणी आपल्यासमोर व्यक्त करतो. मी सर पहिल्यापासून बालपणापासून मी कविता करायचो, मला ती आवड होती. लहानपणी मी जेव्हा शिकत होतो त्यावेळेला कुठेतरी कोपऱ्यात बसून कागदावरती पेपरवरती काहीतरी लिहायचो आणि शब्दांचे शब्द जोडायचो, मनातल्या कल्पना व्यक्त करायचो. घरातले म्हणायचे हा काय कोपऱ्यात बसला, हा काय काय लिहितोय. शाळेत गेलो, नंतर मुंबई कॉलेजमध्ये तर मी असंच कागदावरती लिहायचो. तर मी माझे मराठीचे एक प्राध्यापक होते पाटील सर, त्यांना मी एक दिवस माझी 2-3 पानाची वही दाखवली, सर मी असं करतो. त्यावेळेला आमच्या कॉलेजचं गॅदरिंग होतं, त्या गॅदरिंगला चीफ गेस्ट म्हणून विंदा करंदीकर, कवी वसंत बापट आणि मंगेश पाडगावकर या तिघींना आमंत्रित केलं होतं.
सर्व तुमच्या बाजूने आहे, फार मोठी गोष्ट आहे. आता आपले मित्र जे बोलले तेही खूप छान बोलले आणि वेगळं असं बोलले. देसाई साहेब हे तुमचे मेवणे असून त्यांचा फार जीव आहे तुमच्यावर, तर ते माझ्या घरी आले आणि त्यांनी मला विनंती केली. आता मी 2 मिनिटं कवितेवर बोलतो. कवितेवर एक अध्यक्ष म्हणून बोललं पाहिजे ना, कळवतं. तर राजेंद्र धोंडरे साहेब, आज मुद्दाम इथे आलेल्या आमच्या माझी कन्या खैरनार मॅडम, आपण इथे उपस्थित असणारे सर्वजण, मला कवितेविषयी थोडं बोलायची इच्छा खूप आहे, परंतु भांड्यांचा आणि केटरिंगचा आवाज येतोय आणि माझ्या प्रकृतीला तो काही झेपत नाही, त्यामुळे तर हे आता आपण लवकरच तिकडे जाणार आहोत. एकच सांगायचं की मी माझ्या साहित्याच्या 58 वर्षाच्या कारकिर्दीत, माझं वय 75 आहे, पण पहिला पुरस्कार मला वयाच्या 13व्या वर्षी मिळाला, आकाशवाणी पुणेने माझा कार्यक्रम वयाच्या 18व्या वर्षी केला, विद्यापीठाचं गोल्ड मेडल मिळालं. त्यानंतर सलग मी 58 वर्ष लिहितोय सर. 150 पुस्तकांना प्रस्तावना आहेत, स्वतःचे 9 पुस्तकं आहेत. हे सांगण्यासाठी नव्हे, तर कवितेशिवाय माझे कोणी नातेवाईकच नाही. मी आता पाहिलं की गवळी सरांची सगळीच नातेवाईक तिथे उपस्थित आहेत. तुमचे जावई आहेत, मुली आहेत आणि सगळी माणसं खूप प्रेरणेने सुंदर आहेत. आपले मित्रही छान बनले आहेत. हे मोठं जग आहे. आता कळमकर सर म्हटलं की म्हातारपणात माणसाने काय करावं ते तर खरंच आहे, पण आपापल्या छंदामध्ये स्वतःला गुंतवून घेऊन म्हातारपण फार सुंदर जातं. माझी मुलगी अमेरिकेत असते, परंतु ती सांगते की तिकडे 60चं वय म्हणजे खरं जगण्याचं वय असतं.
त्याचे प्रकाशक आहेत, त्यांनी प्रकाशित केलेल्या आणि आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक पोपटराव गवळी यांनी लिहिलेल्या ओंजळीतलं सुख या काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालं असं सुरुवातीला मी जाहीर करतो. त्या निमित्तानं त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळाही या ठिकाणी आपण पार पाडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष या महाराष्ट्रातील सर्व कवींचे ज्येष्ठ कवी आमचे आदरणीय श्री चंद्रकांतजी पालवे सर, ज्यांनी या काव्यसंग्रहाला प्रस्तावना लिहिली, अशा माननीय कवयित्री प्रतिभाताई खैरनार, नेत्र दानावर आणि नेत्ररोगाच्या शस्त्रक्रियेवर खूप मोठं काम करणारे समाजसेवक आमचे मित्र जालिंदरजी बुरुडे सर.
ज्येष्ठ हास्यकवी आमचे संजयजी कळमकर साहेब, ज्येष्ठ कवी चंद्रकांतजी पालवे साहेब, आमच्या भगिनी प्रतिभाताई नाशिकहून आलेल्या आहेत, त्यांचंही मी सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आणि निश्चितच आज दुग्ध शर्करा योग, आज वाढदिवस आणि पुस्तकाचं त्यांच्या ओंजळीतलं सुख या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी आज संपन्न होत आहे. निश्चितच गवळी साहेबांनी शासकीय सेवेमध्येही आपलं कामाच्या कर्तृत्वावर त्यांचं नाव मोठं झालेलंच आहे. त्यांनी त्या शासकीय सेवा ही एक अत्यंत चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्यातूनच एक आपलं कवित्व आपण काहीतरी पुस्तक लिहिलं पाहिजे या माध्यमातून आमच्या गणराज प्रकाशनचे प्राध्यापक गणेशजी भगत सर यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केले. आणि निश्चितच आता हे ओंजळीतलं सुख हे सगळ्यांनाच ओरिजिनल आपलं सुख हे वाचल्यानंतर व जाणवेल अशी मी आशा बाळगतो.
विचार नाही करायचा की कोणी वाचतंय का नाही वाचतंय. आपला जो एक कंट्रीब्युशन आहे आपल्या भाषेसाठी ते आपण देत राहावं आणि ते खूप असं छान वाटलं मला. नंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री चंद्रकांत पालवे सर यांचं मनापासून अभिनंदन.
सुप्रसिद्ध कवयित्री प्रतिभाताई खैरनार त्यांनी प्रस्तावना लिहिलेली आहे आपलं ओंजळीतलं सुख, त्यांचेही मनापासून आभार. ज्येष्ठ समाजसेवक जालिंदर बोर्डे सर, आपले मनापासून आभार. आणि हा कार्यक्रम संपन्न होऊ शकला नसता माझ्या वडिलांचे परम मित्र श्री राजहंस देसाई सर, त्यांचा खूप मोठा एक सपोर्ट होता प्रभांना आणि त्याच्यामुळेच हा कार्यक्रम साकार होऊ शकला, तर त्यांचेही मनापासून आभार. कवी सुभाष सोनवणे सर, त्यांचेही मनापासून आभार. शब्बीर शेख सर, तुमचेही मनापासून आभार. कवी सखाराम गोरे सर, आपलेही मनापासून आभार. गणराज प्रकाशक लक्ष्मणराव भगत सर, आपलेही मनापासून आभार. पत्रकार वाजिद शेख, दैनिक घडामोडीचे प्रतिनिधी, आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन. आणि सर्व उपस्थित पत्रकार बांधव, नातेवाईक, मित्रपरिवार, सर्व सहाय्यक, आपलेही सर्वांचे मनापासून आभार. तुमच्या सर्वांविना हा कार्यक्रम साजरा होऊ शकला नसता आणि एक प्रेरणा असते, तर तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. आणि ह्या कार्यक्रमाच्या निवेदिका श्री स्वाती अहिरे मॅडम, तुमचंही मनापासून आभार. आणि फायनली जे प्राध्यापक गणेश भगत सर आहे, त्यांनी या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेखा आखली आणि ते प्रकाशक आहे आपल्या ओंजळीतलं सुख, तर तुमचंही मनापासून आभार. आणि हे सगळं म्हणून मी पूर्ण विराम घेतो. Thank you so much.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.